तेले मन म्हणे की Sushil Lonkar नाव सर्च करा आणि त्याच्यावर चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायला म्हणते, किंवा लग्न नाही होत, मागा पोरीची लाईन लागेल.
की एका या सगळ्या संघटनेला उभा करणारा कोणतरी, एक मोर्चा सांभाळणारा कोणतरी पाहिजे, ते काम.
आज फायनली नाही म्हणता थोडा तरी तो diwas aala की तो माणूस जो आहे तो मायाबद्दल बोलला, हे माझ्यासाठी लय तकदीराची गोष्ट आहे.
आपली एवढी श्रेष्ठ जात आहे की म्हणजे भयंकर ब्राह्मणावणी आपण.
याच्याकडे बघा तुम्ही, मला नका बघू. हे साज ये दिल के तराने बहुत है.
जय श्रीराम.
असा एक हनुमंताच्या रूपात म्हणा किंवा.
तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा diwas आहे दुसरा diwas म्हणजे असा की काल जे आहे, काल लय लेट झाला, त्या कारणाने आम्ही उज्जैनवरून ते आपल्या नजरपूरले मंदिरात जाऊ नाही शकलो, कारण की 10 वाजले होते. पण आजचा दिवसभराचा जो कार्यक्रम आहे तो मी तुम्हाला प्रॉपर असा बढियापैकी दाखवतो. तर आपण इथून जे आहे सगळेजण गाडीत निघणार आहोत, इथून डायरेक्ट नजरपूरले, म्हणजे आपल्या उज्जैनवरून 15 ते 20 किलोमीटर येते म्हणतात कोठा रोडनं. जय श्रीराम, जय नरहरी, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल.
जय श्रीराम, जय नारायण.
काय ड्रायव्हर साहेब ओके मध्ये होऊन जा काम.
ओके, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. फायनली आम्ही सगळेजण मस्तपैकी आता रेडी झालो. इथून सरळ जाणार आहे आपल्या उज्जैनवरून नजरपूरले. तर आज त्या ठिकाणी लग्न वगैरे आहे म्हणते.
आज सामूहिक विवाह आहे सोहळा.
हा हा आलं आलं हा हा हा, जमला तर याचाही करू टाकू
माय जमत असेल तर पहा ना काही
समजा याच्या लायक जर मुलगी भेटली तर निश्चित रूपानं आम्ही फायनल करू आणि
ते या आणि सोबत घेऊन जाऊ मुलीला.
नाही
दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे.
हा, आज की आजी.
आज के आज ही पोराची इच्छा आहे तर उरकून टाकू सामूहिक विवाहात.
बर येत लायना भूम आहे हलकला.
त्याच्यात लायना भाऊ अडथळे आणून राहिला, तो म्हणते मा करा, तो म्हणते मा करा. तर आता हा जो विचार आहे हा आम्हाला देवीच्या दरबारातच सोडवावा लागेल. गणेश भाऊ ढोले याचे साक्षीदार आहे.
बस भांडण नाही झाले पाहिजे मेर करून बेरबार करून.
हां, बायको यायच्या पहिले यायचे भांडणं होऊन राहिले.
भांडणं दोघांचे भांडणं झाले पाहिजे एकाच.
तर यायले उदाहरण दिलं की बघा महाभारतामध्ये 5 पांडव होते आणि एकच पांचाली होती, हे तयार झाले त्याही गोष्टीला.
बस मी शूटिंग केली. तसं करून टाकू, दोघं मिळून एक भेटली चालते ना.
नाही रे बाबा काही नका.
अरे वयाचा फरक असला समजा यायला पण
अरे एक साधी गोष्ट आहे, याचं वय आहे 23 वर्षाचं, याचं वय आहे 19 वर्षाचं, हे आहे 42, पोरगी आहे 32ची.
23 19 40ची चालते. हा, 32ची चालते ना.
चालते ना, 10 वर्षांना लहानच होते तुमच्यापेक्षा, दोघांचा अनुभव पकडला तर.
10 वर्ष लहान आहे काय.
पाहू आता काय कसं काय
आता 10-12 वर्षाचा वय फरक असतेच ना.
न, पण त्यासाठी पुढच्या वर्षी पाहू ना.
नाही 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 नाही, असं थोडी आहे.
दरवर्षी कार्यक्रम असते मंडळी, तर सामूहिक विवाह दरवर्षी असते या ठिकाणी.
चालते ना, एकही चालते ना, जास्त वयाची असली तर
बरं, याले एखादी बाहुली घेऊन देऊ आपण, संपला विषय.
बावली घेऊ ती.
तू सध्या तिच्यासोबत खेळ रे भाऊ, छोटा आहे तू.
<laughs>
जय नरहरी.
जय नारायण, जय
जय नरहरी. तर चला मंडळी, फायनली आपल्याला इथून निघायचं आहे. नमस्कार मंडळी, जय श्रीराम. I hope की आजही तशीच कॉमेडी हो.
जय जय श्रीराम,
अशा प्रकारे मंडळी तुम्ही पोहोचू शकता, आपण फायनली नजरपूरले पोहोचलेलो आहोत मस्तपैकी. चला आता ह्या इथे किती मस्त लोकेशन आहे, वा. आले आले आपण दादा भेटलेले आहे. जय श्रीराम, जय नरहरी.
जय नारायण, जय नारायण.
कार्यक्रमाबद्दल युवा वर्गाचा खूप चांगला प्रतिसाद यावर्षी लाभलेला आहे. त्याच्यात युवांची जे संख्या आहे ती खूप चांगल्या पद्धतीने, वाढत्या दृष्टिकोनाचा विचार केला तर खूप चांगल्या पद्धतीने आहे.
तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता, फायनली आपल्या आशापुरी तुळजाभवानी मातेचं मस्तपैकी दर्शन झालं. काय किती वर्षानंतर, लहानपणी आलो होतो मंडळी मी आप्पासोबत त्यावेळेस, तेव्हापासून आता पाहिलं एकदम अचानक असं किती म्हणलं तो आपले देवता आहे ना.
याची निर्मिती श्री प्रकाशजी मातने संपादक यांच्या माध्यमातून तरुणांपर्यंत, मुलींपर्यंत, सर्व लोकांपर्यंत हे मासिक घरोघरी पोहोचवले जाते आणि याचा प्रचार व प्रसार आपल्या समाजाचं एक कर्तव्य आहे. नुसतं लग्नापुरतं हे मासिक न ठेवता याला आजीवन करणं फार महत्त्वाचं आहे.
सर्व मंडळींना जय नरहरी.
जय नरहरी.
मी अशोकराव हिरुळकर. जवळपास मातेचा शोध 1999ला लागला. त्यानंतर 2 वर्ष तेवढा काही प्रसार प्रसार झाला नाही. त्यानंतर 2001ला आपण पहिला इथं महापूजा घेतली मुंबई संघाच्या सहकार्यानं. तिथून कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि तेव्हाही आपण अकोटचे मंडळी जवळपास रेल्वेनं यायचं तेव्हा इथं सुविधा नव्हत्या, पूर्ण सगळीकडे झाडी होती. पण कालांतरानं जसं जसं मग नंतर 2004ला महासंघाची स्थापना झाली. महासंघाच्या स्थापनानंतर याला थोडंसं एक चांगलं स्वरूप आलं. त्यानंतर धीरे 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 लोकांची गर्दी वाढत गेली. तर असं करता करता आजचा जो कार्यक्रम आहे इथपर्यंत आपण पोहोचलो.
बाकी इथची व्यवस्था काय म्हणते?
व्यवस्था तर एक नंबर आहे सगळी.
हो, गरम पाणी वगैरे आंघोळीला?
दरवर्षी व्यवस्था सगळं गरम पाणी पण आहे, नाश्ता पण झाला आहे सकाळी.
यावर्षी इथे दरवर्षीप्रमाणे जे महिलांना इथे जे आपले बांधव येतात, दूर दूरून येतात, महाराष्ट्रातून, MP, गुजरातवरून, हा त्यांच्यासाठी सुविधा चांगली करण्यात आलेली आहे.
जय आशापुरी माता.
जय आशापुरी माता.
मी विलास साने अकोला महाराष्ट्र येथे राहतो आणि दरवर्षी मातेच्या दरबारात येतो. आता हा आपण जो सोहळा आहे दरवर्षी शाकंभरी अष्टमीला करतो. मोठ्या भक्तिभावानं आपले सगळे सोनार मातृशक्ती आपले भाऊ बंधू आजी आजोबा काका काकू मामा मामी दुरून दुरून गुजरात, तुमचं गुजरात झालं, छत्तीसगड झालं, पूर्ण महाराष्ट्र झालं, एक दोन जण आता कर्नाटकमधले बघितले मी, ते आपले दुसरे सोनार आहेत, आता MPमधले आले. तर कसं आहे की हा एक दरवर्षी हा एनर्जी देतो आपल्याला हा जो आहे. आणि कसं समाजाने आपली ही कुलदैवत आहे, तर समाजाने एकदा तरी अखिल माळवी सोनार महासंघाचा काय उद्देश आहे. आता तुम्ही बघता मारवाडी लोक दरवर्षी तिरुपती बालाजीला जातात, माथा टेकतात, कशाला की बा माझं सगळं चांगलं झालं पाहिजे, माझं सगळं हे झालं पाहिजे, त्या हिशोबानं आपण आईच्या कुशीत येतो आणि साक्षात दंडवत घालून आपली ही एनर्जी एक वर्ष चालते आपली. तर सगळे भक्तिभावाने येतात, सगळे तनमन धनाने काम करतात, सगळेच, कोणी इथे भांडण नाही, तंटा नाही, काही नाही, काही नाही. आता इथे वधूवर परिचय मेळावे ठेवला आहे.
आणि सगळ्यांनी अशी सहकार्याची भावना ठेवली तर आपला समाज, सोनार समाज पूर्ण पुढे जायला काही वेळ लागणार नाही. आणि आपला सोनार समाज असा आहे की बघा, ख्रिश्चन बघा, मुसलमान बघा, कोणती जातीचे लोक, आपल्या सोनाराशिवाय त्यांचं काहीच घडत नाही. सोनार त्यांचा करील, समजा जोडवे घेतात ते, नथ घेतात, मंगळसूत्र आहे, हे सोनारच बनवतो. तर आपली एवढी श्रेष्ठ जात आहे की म्हणजे भयंकर ब्राह्मणाहूनही आपण श्रेष्ठ असं म्हटलं तरी चालेल.
क्या बात आहे. जय नरहरी मंडळी सगळेले, जय आशापुरी माता.
जय नरहरी, जय आशापुरी माता.
तर मोठी सर्वप्रथम मंडळींना तुझा परिचय देऊन दे.
माझं नाव मंदा अशोकराव हिरुळकर, राहणार अकोट.
हा, आपण किती वर्षापासून सेवेत आहात?
मी 2001 पासून, 2001 पासून.
हा, तर बाकीचे जे महिला मंडळ आहेत त्यांना तू काय सांगू इच्छितो की इथं म्हणजे येऊन काय असं वाटते?
बा या तुम्ही आपलं कर्तव्य पार पाडा, सगळ्याकडे ध्यान लक्ष द्या आणि येणाऱ्यांची गैरसोय होऊ नये.
तर आता एखाद्या बाई आहे तिला जर मेकअप करायचं असली तिकडे आहे का मग काही?
हो, इथे बेडरूम आहे, सगळ्यात रूम आहेत, पार्लरचे रूम.
अच्छा, आता काही काही असं वाटते की बा इथं आल्यावर मग काही सोय नाही होईन आमची इथं, बस बाहेर तेच पाहिजे, दुसरं काय.
हा, नाही नाही, सर्व सोय आहे, सर्व. हा हा, सर्व सोय.
तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहिलंच, मोठी आपल्यासोबत काय बोलली.
मी गजानन मनोहरराव अनासनी, राहणार अकोट. मी समाज कल्याणमध्ये 40 वर्ष सेवा दिली. आता सेवानिवृत्त होऊन मी आता या आपल्या आई आशापुरी देवीच्या सेवेकरता लागलेलो आहो मागच्या वर्षीपासून. आता हे माझ्या इकडे हे भोजन हे आणि हे जेवणाची कॅटर गिटरची व्यवस्था मी सांभाळतो.
बरोबर,
मी सागर रामकृष्ण सदाफळे, शिरसोली. सुशील दादाचे आम्ही व्हिडिओ पाहतो इंस्टाग्राम.
क्या बात आहे. चला चांगला असंच सपोर्ट असू दे.
आपण मंचावर माजी अध्यक्ष अखिल भारतीय इनसे विनम्र आग्रह करता हूं कि वे आदरणीय शक्तिराज
अरे शिवाय दिला का तू?
सोनार संघ अमरावतीचे सचिव श्री राजूभाऊ धरमटोल यांचं पुष्पगुच्छ देऊन मंचावर स्वागत करावं असं महासंघाच्या सर्व पदाधिकारी अशोकराव.
संत नरहरी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज की. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला यवतमाळची मंडळी भेटलेली आहे. तुमचा परिचय देऊन द्या थोडा.
मी अविनाश गणेशराव बानोरे.
मेन म्हणजे त्याचा जो त्याची जी पर्सनॅलिटी आहे ते बढिया वाटली.
पुढचा बायोडाटा आहे श्री ऋषिकेश नंदकिशोर बानू बाकोडे.
त्याला म्हणलं तुम्ही विलनचा रोल म्हणजे बढिया करू शकता. त्यांचा कधी जर मला काम पडलं तर तुम्ही काम करू.
शांतता ठेवा, शांतता ठेवा. तुमच्यासाठी हा वधू परिचय मेळावा आयोजित केला.
म्हणणं असं आहे की इथून 2,000 तरी फॉलोअर सबस्क्रायबर घेऊन गेला पाहिजे म्हणतात.
9623619480.
तर चला धन्यवाद, जय श्रीराम.
पुन्हा पहा, 962361 9.
मंगेश भाऊ काटोले यांची सर्व युवा टीम आहे.
हॅलो, मग सगळ्यात पहिले की बायोडाटा देऊ की काय? बायोडाटा देऊ का सगळ्यात पहिले माया?
तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा आजच्या या कार्यक्रमात तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. बोला पवन सुत हनुमान की हा, जय श्रीराम मंडळी सगळेले.
जय.
तर तुम्ही पाहू शकता आपण या कार्यक्रमात आलेलो आहोत सगळेजण, आपण सोनार लोक सगळे एक झालो, लय चांगलं वाटलं. आपले आनंद काका कुठे गेले? येईन मला असं म्हटलं की बा सुशील तुला यावर्षी लग्न करणं आहे. त्यातलं काम
पाठीशी.
तुम्ही तर हा, तर त्याचं म्हणणं असं आहे की बाबू सुशील तू लग्न आटपून घे म्हणते. त्यातलं का मला पोरगी कोण देईन? तर म्हणते देते ना मी देतो म्हणते तिथं जमून म्हणते. ते म्हणतात मी देतो तिथं ती गणित जमून. म्हटलं कसं काय, तू चालता घरी म्हणे फक्त तिथं. म्हटलं बरं ठीक आहे. आलो इथं. म्हटलं गड्या विचार केला की मी बायोडाटा सांगू तर याला काय सांगू की पोरगा काय करते. पोरगा ते इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक हे चालवते. 40,000 फॉलोअर्स आहेत सध्या. पोरीवाल्याला काय सांगू की 40,000 फॉलोअर्स आहे आणि व्हिडिओ काढतो, मला तुमची पोरगी देता काय, कायले ते व्हिडिओचे कॅमेरा पकडायले. तर हाय का मग कोणाची पोरगी आहे का सध्या? नाही, ते डायरेक्ट तर काही सांगतील नाही. मग मी माझ्या आईला फोन लावला. मम्मी म्हटलं हे आपण जे गाडी चालवतो आणि सगळेजण आम्ही आपले आनंद काका, जसे की आपले गणेश काका ढोले, हे तेवढे मागं लागले मला की तू जा रे बा स्टेजवर जाय रे, त्या बायोडाटा दे रे. मी म्हटलं बरं बा जातो आता एक वेळेच. तर मग काय म्हटलं चला आता हिंमत करून कसं तरी स्टेजवर यावं. तर मी याच्या अगोदर स्टेजवर तर कधी बोललो नाही, फर्स्ट टाइमच आलो. पण मी आता चला स्टेजवर जाऊन बोलून देऊ. मग मी लावला माझ्या आईने फोन पहिले स्टेजवर यायच्या पहिले. मी म्हटलं मम्मी मी स्टेजवर जाऊन माझ्या बायोडाटा देऊ का म्हटलं, म्हणजे माझ्या लग्न फटकनी जमून जाते, तुम्हाला टेन्शन नाही राहत, इथं प्रत्येकाचे आई बाबा येऊन बोलून राहिले असं होऊन. ते म्हणे बाबू देऊ का तुला झपके ठेवून डुंगणावरती आहे. अहो म्हटलं मम्मी थांब ना, असं काही नाही आहे, जमलं जमलं म्हटलं माझ्या गणित, पप्पाला काही सांगू नको तू, नाही तर अजून ते मला शिवाय देतील. म्हणे बाबू तू स्टेजवर जाय. मग भाऊ माया लाईट लागले. म्हटलं जमलं वाटते मम्मीचं गणित, सांगते वाटते मला की जाय म्हण बाबू आणि करून टाकते सारखं, नाही तरी तुले लय हाऊस आहे की नाही लग्नाची. मला काय म्हणते ते फोनवर, बाबू स्टेजवर जाय, सगळ्याला म्हण की तुमचे मोबाईल बाहेर काढा. तर काढा सगळेजण तुमचे मोबाईल बाहेर एक वेळा काढा काढा मोबाईल हातात धरा सगळेजण आपापले. हा दाखवा वरती करून दाखवा मोबाईल. अरे मोबाईल साऱ्यांच्या आहेत ना इकडे मोबाईल, इकडे नवीन नवीन पोरी आहेत, पोरी सोरी दिसल्या असतील ना इकडे मला काही. वा रे वा, मी आता चला मेळाव्यात जा, सोनार समाजाच्या पोरी दिसतील, पोरी काही दिसून नाही राहिल्या, त्याला माहिती आहे इकडे तर आता आपले बाकीचे तर सोडा, आपले मायबापच आपली झंपून टाकतील इकडे. चला हे आमचं पोरगा, हे आमची पोरगी आणि त्या इथंच लावून लग्न. काढले का सगळेजण मोबाईल? हा तिनं म्हटलं की मोबाईल काढायला लाव, सगळेजणांनी युट्यूब चालू करायला लाव. करा युट्यूब चालू करा सगळेजण फटकन, चला करा करा लवकर करा. केलं का? केलं नसेल तर नंतर करता. तेले म्हण म्हणे की सुशील लोणकर नाव सर्च करा आणि त्याच्यावर चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायला म्हणते, किंवा लग्न नाही तेव्हा मागा पोरीची लाईन लागीन म्हणते बाबू.
हा, तर असं असं पोरानं स्वतः म्हणजे स्वतः पोरानं असं काहीतरी करून दाखवलं पाहिजे की मायबापाले म्हणजे काय म्हणतात तरी असं मनाचं कामच नाही पडलं पाहिजे. पोरगा एकदम दमदार असला की पोरगीवाल्याची लाईन लागते ना, खरंच लागते. मी माझ्यावरूनच सांगतो, मी 12वी शिकेला, फर्स्ट इयर सेकंड इयर केलं, काही विषय बॅक राहिले, ते विषय बॅक होऊन राहिले कोणती मी एज्युकेटेड आहे असं काही नाही, मला सारंच जमते. ऍक्च्युली विषय असा झाला की बा माया एक ट्रेनचा व्हिडिओ व्हायरल झाला. मी काय केलं माहिती आहे काय, एक छोटासा तुम्हाला व्हिडिओ सांगतो कसा काढला. असा ट्रेनवाल्याजवळ गेलो, अशी रेल्वे चालू होती, तिथं गेलो, मी म्हटलं साहेब जय श्रीराम. एखादा चक्कर आणू का म्हटलं रेल्वेचा, जमजम जमजम तो हसे. त्याच्या लोकांना माहित पडलं की बा नेमकं काय आहे की बा एक रेल्वेवाल्याने चक्कर मागितला, तो एक व्हिडिओ व्हायरल झाला. इथं आता आमचे काका नाही आहेत इथं, त्याला माहित आहे सगळं. अरे इथंच काय हे काय माझ्यासमोर उभे आहेत. कसा वाटला तो व्हिडिओ?
बैल कसा मस्त होता, मस्त होता.
तेव्हापासूनच आमची ओळख झाली. त्यानं मला आपल्या नागपूरले मस्त मेळावा झाला, सोनार मेळावा, तिथं मला त्यानं नेलं, म्हणजे तिथं सत्कार वगैरे केला, तेवढं चांगलं वाटलं. मी म्हटलं चला आपण गरीब आहोत, आपल्याला म्हणजे असं काहीतरी पुढे घेऊन चालले, हे लय महत्वाचं आहे. तर खरंच माझ्याहूनच मी सांगतो की आपण स्वतः काहीतरी असं धडाकेबाज करून दाखवलं पाहिजे. आता काही काही लोक म्हणतात की आपलेच लोक आपल्याला सपोर्ट करत नाहीत, असं बिलकुल नाही आहे. आपले लोक खरंच सपोर्ट करतात. स्वतःला काहीतरी धडाकेबाज करून दाखवावं लागते. काय म्हणता? अरे ते लेकरू रडून राहिलं किती वेळचं. अरे काकू ते लेकरूला चुपचाप करा, ते त्याच्या बापालाच ते 2 मिनिटात चुपचाप करते, ते तर लेकरू आहे. समजलं का तुम्हाला? ते लेकराला चुपचाप करा, कोण की ते माय होय, ते माय त्याच्या त्या लेकराच्या बापालाच तर 2 मिनिटात चुप करते, ते तर लेकरू आहे. हा तर असं मग कुठे गेले? हा तर का मग झालं आता पाहिजे आता लिंक लावून.
मित्रांनो, एक सुंदर असं एक हास्याच्या माध्यमातून सुशीलनी खूप सुंदर आपला बायोडाटा आपल्या समोर ठेवलेला आहे. त्यांनी सोबत सोबत त्याचा व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्हाला आव्हान केलेलं आहे. आणि तुम्ही खरोखर सर्च करा सुशील लोणकर, तुम्हाला छान सुंदर असे रील्स, सुंदर अशा व्हिडिओज तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि जवळपास याचे 25 लाख व्ह्यूज आहे आणि 46,000 जवळपास याचे सबस्क्राईब झालेले आहे. आणि खूप चांगलं मेहनती पोरगा आहे. खूप जवळपास म्हणजे आमच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक चांगलं नाव आहे त्याचं. आणि शून्यातून विश्व निर्माण करणार अशी आम्ही त्याला शुभेच्छा देतो.
मी खारबोड्याच्या झाडावर चढून तुम्हाला चढून राहिलो. मंडळी एक टाइम असा होता की मी जेव्हा लहान होतो का नाही तेव्हा आमच्या अकोटात पहिल्यापासून नाव चालू झालं अंबिका ज्वेलर्स. म्हणजे तिथं असं आम्ही कधी समोरून गेलोय तर भेव लागे त्या दुकानाच्या इकडे पाहतो, बापरे एवढी मोठी दुकान आणि इथं एवढा मोठा ब्रँडेड माणूस, हा आपल्याला कधी ओळखीन की नाही.
मी म्हणजे 10 वर्ष अगोदर जेव्हा आपला खंडवा मार्ग रेल्वेचा चालू होता तेव्हा आलो होतो आईबाबासोबत. तेव्हा हे असे स्टेजवर बोलून राहिले ते, त्यातले यार हा माणूस किती खतरनाक आहे, या माणसाची पर्सनॅलिटी आहे. त्यातलं गड्या आपला एक दिवस आला पाहिजे. आज फायनली नाही म्हणता थोडा तरी तो दिवस आला की तो माणूस जो आहे तो मायाबद्दल बोलला, हेच माझ्यासाठी लय तकदीरवानाची गोष्ट आहे. जय जय श्रीराम.
जय श्रीराम. छान सुशील, अगदी सुंदर असा तू तुझा परिचय दिला.
तर बोला संत शिरोमणी नरहरी महाराज की, आशापुरी माता की. हा, तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पोहू शकता आपण सध्या उज्जैन नगरीत म्हणजेच आपल्या नजरपूरला आलेलो आहोत, आपल्या आशापुरी माताच्या मंदिरात.
मी सोनार युवा मंच महाराष्ट्र राज्य याचा संस्थापक ह्या नात्याने मी एक गोष्ट सांगू इच्छितो. 2 तारखेपासून आमचे पोरं इथं कार्यरत आहेत. कार्यरतच नाही तर इथं आईच्या महादरबारी महासेवा ही पोरांकडून देण्यात येत आहे. ग्राउंड लेवलवरचं काम इथं होत असते. कार्यक्रम म्हणजे उद्या जवळपास 5000 लोकांचा इथं जेवणाचा कार्यक्रम हा युवा मंचाच्या खांद्यावर आहे. संत शिरोमणी नरहरी महाराज की, सोनार युवा मंचाचा नवे पर्व, नवे पर्व.
नरहरी महाराज की जय. तर अशा प्रकारे विजय असो, युवा असो, युवा असो.
नमस्कार, जय नरहरी. मी अनुराग अनासाने, अध्यक्ष सोनार युवा मंच, महाराष्ट्र राज्य. जसे तुम्हाला वेदने सांगितलेलं की आम्ही सगळे युवा मंच या कार्याला तातडीने पार पाडत आहेत. तसेच फक्त युवा मंच नव्हे, पण जे पण आम्हाला आधार देऊन राहिलेले आहेत ते आमचे आधारस्तंभ माझे बाबा विलासराव अनासाने आणि वेदचे बाबा अशोकराव हिरुडकर, हे आमच्यावर हात ठेवून आमच्या पाठीशी उभे राहून आम्हाला सगळ्यांना प्रोत्साहन करून आम्ही हे पूर्ण कार्य पार पाडत आहे. उद्या आहे आमचं सगळ्यात मोठं भव्य मिरवणूक सोनार समाजाचं, ज्याच्यामध्ये कमीत कमी 5000 लोक सामील राहतील.
तर अशा प्रकारे मंडळी आपल्याला लाभलेले कीर्तनकार म्हणजेच सप्त खंजरी वादक आपले ऋषीपाल महाराज हे आपल्या सोबत आहेत.
जय नरहरी. मी युवा कीर्तनकार ऋषीपाल महाराज अनासने. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व युवा या एकत्रित आलेले आहेत आणि या कार्यक्रमाची सर्व धुरा ही युवांवर आली, युवांच्या खांद्यावर आहे. वास्तविकता युवा या शब्दाचा जर आपण उलटा वाचला तर याचा अर्थ होतो, याचा वाक्यप्रचार असा होतो की वायू वायू वायूसारखा युवा असतो. अशाच प्रकारचे या कार्यक्रमाची सर्व धुरा हे युवांच्या या खांद्यावर आहे आणि या माध्यमातून ती यशस्वीपणे पेलण्याची जबाबदारी प्रत्येक युवा सोनार समाजातील युवांनी घेतलेली आहे. म्हणून सोनार युवा मंचाचं कार्य हे उल्लेखनीय आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुशील भाऊ असोत किंवा अध्यक्ष साहेब, हे सर्व मंडळी जे कार्य करतायत, असं नाही की बुवा जबाबदाऱ्या मिळाल्या म्हणून काही विशेष स्पेशली काम करा, परंतु प्रत्येक सदस्य हा कोणतीही अपेक्षा न ठेवून त्याच्या एका विशेष एका जबाबदारीने या ठिकाणी सोनार समाजासाठी काम करत आहे. त्या गोष्टीचा आम्हाला गर्व आहे की आम्हाला कोणतेही आम्ही ना कोण्या पंथीचे पण सर्व पंथ ही आमुचे, ना राजकारण आमुचे ना निंदू संस्थे कोणते, अशा प्रकारचं कार्य करतो.
बर, आणि मी एवढं एक सांगू इच्छितो की आपला जो वेद आहे, वेद प्रकाश हिरुळकर, तो एवढा धडपड करतो, त्याच्याबद्दल दोन शब्द तरी मला असे ऐका वाटून राहिले.
आणि या हा, कारण असं म्हणतात की एका या सगळ्या संघटनेला उभा करणारा कोणतरी, एक मोर्चा सांभाळणारा कोणतरी पाहिजे. ते काम वेदच्या माध्यमातून खरंच इथे या ठिकाणी होत आहे. पुनश्च सर्वांनी एकदा टाळ्या वाजून द्या वेदसाठी. आणि वेद तर आहेच, पण वेद जेवढा महत्वाचा आहे तेवढाच वेदसाठी प्रत्येक सदस्य महत्वाचा आहे. म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येने हा सगळा युवा परिवार या ठिकाणी जुळलेला आहे आणि सोनार युवा मंचाच्या माध्यमातून हे कार्य यशस्वीपणे पार पाडले जातं.
आणि आम्हाला अशी सुवर्णमूर्ती जी लाभली, ऋषीपाल महाराज, सुशील आणि असंच, आणि माझ्याजवळ अजून दोन कार्यकर्ते असे आहेत की अक्षय दादा आणि यश दादा, यांनी मला जेव्हा मी धडपडलो, जेव्हा मी डिमोटिवेट झालो, यांनी मला उठून उभं करायचं काम जे केलेलं आहे हे खूप चांगल्या पद्धतीने पार पाडलेलं आहे. खूप असे पण मला अशा दृष्टिकोनाने मी बोलत आहे की काही वेळ अशी पण झालेली आहे की यांनी मी अक्षरशः रडत होतो आणि यांनी मला उभं केलेलं आहे. यातला प्रत्येक छोटा मोठा कार्यकर्ता हा माझा आहे. यावर्षी एक गाडी आली, दोन गाड्या आल्या, पुढच्या वर्षी 10 गाड्या युवा मंचाच्या इकडून आले पाहिजे.
क्या बात है,
एवढा मोठा आपला ग्रुप असला पाहिजे.
क्या बात है,
या खंजिरीचा शोध तुकडोजी महाराजांनी लावला की तुकडोजी महाराज एक खंजिरी वाजवत होते. देवा तुझा
मी सुशीलसाठी एक दोन लाईन बोलू इच्छितो. दोस्तों की कमी नहीं होती, दोस्तों की कमी को पहचानते हैं हम, दोस्तों की कमी को पहचानते हैं हम, दुनिया के गमों को भी जानते हैं हम, दुनिया के गमों को भी जानते हैं हम. आप जैसे दोस्तों का सहारा है, आप जैसे दोस्तों का सहारा है, तभी तो आज भी हंसकर जीना जानते हैं हम, तभी तो आज भी हंसकर जीना जानते हैं हम.
क्या बात है, जय जय श्रीराम.
तर असा एक हनुमंताच्या रूपात म्हणा किंवा लहान भावाच्या रूपात, एक चांगला एक मुलाच्या रूपात एक चांगला असा मित्र भेटला सुशील. आणि आज तो छान मातेच्या प्रांगणामध्ये त्याची एंट्री झाली आणि त्याचं भविष्य अगदी उज्ज्वल हो अशी शुभेच्छा देतो त्याला. आणि निश्चित रूपानं चांगली पोरगी भेटील. गणेश भाऊ बिलकुल त्याचा पिच्छा नाही सोडतील. गणेश भाऊंनी जो विडा उचललेला आहे त्यांच्या नावातच गणेश आहे, म्हणजे सुरुवात त्यांनी केली तर ते निश्चित रूपानं ते एंडवर नेतील. आणि हा असा हसरा जो मुलगा आहे हा कधी कधी हा थोडासा रणकुडी येईल आमच्यासारखा.
सुशील
आम्ही कसे, आम्ही आता 20-20 25-25 वर्ष झाले, आम्हाला हसा लागते, पण हा नॅचरल हसणार आहे.
नॅचरल असते.
आणि आम्ही याला आमच्या पंक्तीत आणू इच्छितो आणि याचं लग्न लवकरात लवकर हो अशा सदिच्छा देतो. आणि जो कॅमेरामन आहे त्याचं सुद्धा लवकरात लवकर आम्ही करू.
हो बुवा रे.
चला, सक्के सक्के सक्के.
हो का भाऊ आहे, क्या बात आहे, व्हेरी गुड, बढिया.
तो म्हणते मायाकर म्हणते पहिले.
ॲक्च्युली सुशील म्हणजे सुंदरता.
क्या बात,
ज्या शिला सुंदरता आहे तो म्हणजे सुशील.
क्या बात.
त्याचे गुण सर्व गुण संपन्न आहेत तो म्हणजे सुशील. आणि मी म्हणतो की सुशील लोणकर, लोणकर ना,
हा.
हे समाज गौरव आहेत. कारण आजचं युग जे आहे हे सोशल मीडियाचं आहे. इथं प्रत्येकजण पत्रकार आहे. मी जरी पुण्यनगरीचा ब्युरो चीफ असलो किंवा काही असलो तरी आज प्रत्येकजण इथं जो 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 तो आहे तो प्रत्येकजण पत्रकार आहे. त्याच्यातलं माध्यमातलं पत्रकारित्व म्हणजे सुशील लोणकर.
क्या बात है, क्या बात.
आम्हाला प्राऊड आहे की आपल्या समाजात असा एखादा युवक आहे तो सोशल माध्यमातून इतरांना आपल्याकडे आकृष्ट करतो.
वा,
त्याला भावी लवकरच वैवाहिक जीवनाच्या माझ्याकडून वैयक्तिक संदीप खडेकरकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
बहुत बढिया. मित्रांनो, मी सांगू इच्छितो, इथे उपस्थित नागपूरचे हास्यकवी माननीय श्री अनिलजी माळोकर, नागपूर, हे गेल्या कित्येक वर्षापासून आई मा आशापुरी देवी इथे आपली सेवा देत आहे आणि यांचे जवळपास मला वाटते 8 ते 10 पुस्तकं यांचे वितरण झालेलं आहे.
सुशीलविषयी मला नाव मिळालं की बा सुशील हे तिथे प्रस्तुती दिली, तेव्हा मी पहिल्यांदा पाहिलं. आणि यूट्यूबमध्ये त्यांचा एक चॅनल आहे, त्या चॅनलला त्यांनी आवाहन पण केलं सबस्क्राईब करा म्हणून. आणि जवळपास मला सांगताना आश्चर्य वाटतं, मी आता माहिती घेते त्यांच्याकडून 40,000 सबस्क्राईब त्याचे आहे. खूप मोठी गोष्ट आहे ही, साध्या माणसाला मिळत नाही उपलब्धी. शिवाय मोठमोठ्या हिरोंचे दुकानांचे प्रमोशन करून त्यांना प्रसिद्धी मिळवण्याचं कामही तो करतो. तर समाजातला होतकरी पोरगा आहे. आणि मला हेही आनंद वाटला की हा पोरगा वरवधू परिचय मेळाव्यात आला होता, याला सुंदर गोमटी सुरेख आणि समजूतदार पोरगी मिळावी हे मी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.
बिलकुल बिलकुल.
आणि हा पोरगा खूप पुढे जाईल आहे, त्याबद्दल मी त्याला आशीर्वाद देतो. तर याच्या या हास्या चेहराकरता मला 4 ओळी आठवल्या अचानक. याच्याकडे बघा तुम्ही, मला नका बघू. ये साज ये दिल के तराने बहुत है, साज ये दिल के तराने बहुत है, जिंदगानी जीने के बहाने बहुत है, आप सदा यूं ही मुस्कुराते रहना दोस्त, आपकी मुस्कुराहट के दीवाने बहुत है.
अरे बापरे, जय जय श्रीराम.
क्या बात है. जय जय श्रीराम.